नरेंद्र मोदीजींनी 6,000 रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले. तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे.
भाजपचे परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. सोशल मीडियावर टीका करणाऱ्यांच्या उद्देशातून त्यांच्या बापाला पेरणीसाठी 6,000 पंतप्रधान मोदी यांनी दिले. तुझ्या मायच्या, तुझ्या बहिणीच्या व बायकोच्या नावावर लाडकी बहीण योजनेचे पैसे आले. तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारने दिले आहेत, अशी मस्तवाल भाषा लोणीकर यांनी वापरली. यावर धाराशिवचे आमदार kailas patil यांनी लोणीकर यांना ज्यांच्या कपड्यावर तुम्ही बोलत आहात तेच उद्या तुमच्या अंगावरचे कपडे आणि सत्तेचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही, अशा शब्दात सुनावले. भाजपवाल्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती शिरली आहे. ज्या मायबाप जनतेच्या जीवावर तुम्ही मोठे झालात, ज्यांच्या मतावर तुम्ही सत्तेत बसलात, त्यांच्याविषयी कृतज्ञता बाळगायला हवी. मात्र त्यांचेच मायबाप तुम्ही काढत सुटलात. याच जनतेने कर रूपाने भरलेला पैसा सरकार वेगवेगळ्या योजनांमधून तुटपुंज्या स्वरूपात देत आहेत. तरीही प्रचंड उपकार केल्याचं आव आणून बेताल वक्तव्ये भाजपचे नेते करीत सुटले आहेत, असे पाटील म्हणाले. बबनराव लोणीकर कराच्या रूपाने जमा झालेल्या पैशावर जनतेचाच अधिकार आहे, तो त्यांचाच हक्क आहे. मात्र तुम्ही जणू घर शेत विकून स्वतःच्या खिशातील पैसे दिल्याचा आव आणताय. तुम्ही ज्यांच्या अंगावरच्या कपड्याच्या बाता मारताय तीच जनता उद्या तुमच्या अंगावरचे कपडे आणि तुमचा माज उतरल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात असू द्या. अशीच मस्तवाल भाषा करीत राहाल तर तुम्ही ज्यांची पायताने काढताय तीच पायताने कशा पद्धतीने वापर करायची हेही जनतेला चांगलेच ठाऊक आहे, असा इशाराही kailas patil यांनी दिला. दरम्यान लोणीकर यांनी केलेल्या वक्तव्यावर तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं नेमकं मत काय, हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.